चुयेकरांना डावललं, नाविद मुश्रीफ यांच्या गळ्यात माळ, हसन मुश्रीफ यांचं गोकुळात धक्कातंत्र. गोकुळच्या राजकारणाला गेल्या काही दिवसापासून अध्यक्षपदाची उकळी मिळाली होती. अरुण डोंगळे यांच्या राजीनाम्यावरून तापलेलं राजकारण नाविद मुश्रीफ यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडल्यानंतर थंडावलं. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थातच गोकुळमध्ये महादेवराव महाडिक यांची सलग तीस ते पस्तीस वर्ष एखाती सत्ता होती. मात्र चार वर्षापूर्वी बंटी मुश्रीफ यांच्या जोडीनं या सत्तेला सुरुंग लावत सत्तांतर केलं. यानंतर गोकुळचे अध्यक्ष ठरल्याप्रमाणे आबाजी पाटील झाले. पाटील यांचा कार्यकाळ पूर्ण होताच त्यांनी राजीनामा दिला. मात्र यानंतर झालेले अध्यक्ष बंडखोर अशी ओळख तयार झालेले अरुण डोंगळे यांच्यावरून पुन्हा एकदा गोकुळच्या राजकारणाला उकळी मिळाली. राज्यात शिवसेना राष्ट्रवादी फुटीनंतर सहकारातही त्याचे पडसाद पाहायला मिळाले. अरुण डोंगळे यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीशी जवळीक वाढवली आणि ते महायुतीचे भाग बनले. यानंतर गोकुळमध्ये धक्कातंत्र वापरायच्या दृष्टीनं आणि सतेज पाटील यांना शह देण्यासाठी महाडिक यांनी वरिष्ठ पातळीवरून हालचाली करायला सुरुवात केल्याची चर्चा झाली. यामुळंच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी गोकुळमध्ये लक्ष घातल्याची चर्चा सुरू झाली. मात्र हसन मुश्रीफ, सतेज पाटील यांनी अरुण डोंगळे यांच्याशी संवाद साधत अखेर राजीनामा घेतलाच. मात्र गोकुळचे नवे अध्यक्ष कोण होणार याची उत्सुकता जिल्ह्याला लागली होती. मुळात गोकुळा स्थापनेपासून सहकार क्षेत्रात गोकुळचं नाव देशभरात नेणाऱ्या स्वर्गीय आनंदराव पाटील यांचे चिरंजीव शशिकांत पाटील यांचं नाव आघाडीवर होतं. मात्र गोकुळच्या राजकारणात राज्याच्या नेत्यांनी लक्ष घातल्यानं आणि महायुतीचं सरकार असल्यानंच गोकुळमध्ये सुद्धा महायुतीचाच अध्यक्ष असावा अशा हालचाली सुरू झाल्या आणि मंत्री मुश्रीफ यांनी धक्कातंत्र वापरलं आणि आपले चिरंजीव नाविद मुश्रीफ यांना अध्यक्ष केलं. त्यामुळे आता जिल्ह्याच्या सहकारात मुश्रीफ यांचाच दबदबा निर्माण झालाय. एका बाजूला जिल्हा बँक मंत्री मुश्रीफ यांच्या ताब्यात, तर आता गोकुळ दूध संघ पुत्र नाविद मुश्रीफ यांच्याकडे. जिल्ह्याच्या या सहकारातील राजकारणाचा आगामी निवडणुकीत नेमका काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.